काय गरज मरणाची लक्ष्मी सकाळपासून लक्ष्मी येते तर येते लक्ष्मीची फक्त महाराज अंतकरणामध्ये समाजाचं प्रेम टिकवण्यासाठी केलेला प्रयत्न नाही तर काय गरज हो काय गरज एवढा ऐशी सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर पाचशे माणसं नसते ते गेल्यावर आता काय करत हो इथं आपल्याला बायकुणी रंजनी घेऊन दुर्गे दुर्गे कागे <laughs> <लिज्ञे> दुर्गडवारी <laughs> विचार करा आपल्याकडं काय हो ज्याची काय आपल्याकडं ज्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते भातवाड मटकी वाड भातवाड मटकीवाड भंगार बापाची पाहिजे असणार मागो ना किचटी फाटेल पुढच्या लोक फडून टाकेन फडून खून मग ही कोण शिवीन शिवी दोन दारुडे रस्ते ना चालले पिवर बेवडे त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार दुसऱ्याने त्याच्या खाटकण ठेवून दिली म्हणला तू होऊ शकत नाही म्हणला का मी जर राजीनामाच नाही काय करता काय अहो ही माणसं ए ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली फक्त कष्ट आणि नीती पोरण व्यवसाय करा शिकू नका काय करा शिकून करणार काय तुम्ही पंचवीस टक्के कंपन्यांचं काम झालं शाळेत पोरं राहिले नाही मास्तरी झाली पहिली ते चौथी दोन गुरुजी सहा पोरं मारता का तुम्ही गारगारिका ना कुल्फी काना पाव विकाना बटारिका ना कोंबड्या पाळाना सोलून कोंबडी एकशे तीसला आहे भाजून एकशे चाळीस आहे बॉईल करून एकशे ऐंशीला आहे शिजून दोनशे तीसला आहे व्यवसाय करा सायकल पंप्चर दहा रुपयाला आहे मग ए सायकल पंपचर दहा रुपयाला आहे मोटरसायकल पंपचर पन्नास रुपयाला आहे आणि इथून पुढच्या कालामध्ये मध्ये फक्त एक वाक्य सांगून हो कष्ट करा लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही शिकायचं कवर बायका मिळा रेंज गेली काहींची रेंज व्हायरस आला त्यांना व्हायरस जुडीदारांचे जा ऑपरेशन झाले तरी हा गडी तसाच का करता बेचाळीस पुरी पाहिलं का पोरेनं पण नाही पसंत केला त्याला एक मायासारखं भेटलं मला मिळेल ती करून टाक त्यानं पोरगी पसंत केली पण त्या पुरीच्या ऐना देव पाहिला ती म्हणली भिकराला पोर दिन पण याला द्यायची नाही का द्यायची नाही तर हापायला मला पाहायला हालचा यांच <laughs> काय करता बाय महिला म्हटलं ए महाराज म्हणून नाही महाराज मरून द्या तिकडं पण महिला म्हटलं तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य ऐकाल का ऐकाल का आणि ऐकायलाच पाहिजे महाराज म्हणून ऐकू नका पण तुमचा मुलगा म्हणून ऐका एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पुजा नाही तर पुजू नका मला घेणं नाही फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक घ्या जगातले सगळे देव तुमच्या घरात मी तुमच्या मुलासारखा मी म्हणणार नाही ना कधी तुम्ही त्यांची लय ठेप ठेवा मी म्हणणार नाही ना, ना तुम्ही त्यांना लय भेटा मी भक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या एक वाक्य सांगू बसणाऱ्या आहे आईवर कादंबऱ्या करू नका आईवर कथा करू नका आईवर व्याख्यानं करू नका आईवर भाषण करू नका आईवर चित्रपट काढू नका आई हसत ठेवा हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे आईवर चित्रपट काढून काय करता काय करता आईवर कादंबऱ्याकडे लिहून काय करत आईवर व्याख्यान ठेवणारीच आई आश्रमात व्याख्यान करत कशाला आई आणि पन्नास टक्के कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलतात आई बाबावर बोलू नका त्यांना हसत ठेवायला शिका ही पूजा आहे बोलून काय करत बोलून काय करत कुत्र्याला बिस्किट आहेत काहीच्या बापांना भाकरी नाहीत काहींची कुत्रे गाडी तेंड त्या कुत्र्या बरोबर इतके नालाय का औलद येत काय कर काहींच्या दहा लाखाच्या गाड्या कुत्रं मधल्या सीटवर येईल ते कुत्रा मध्ये बस होतात ते कुत्र ड्रायव्हरला सांगतात पुढच्या वेळेस मी पुढे राहील बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐका आणि देव याच्यातच तुळशीला पाणी घालून आणून बोम तिंडून उपास करून कुठं देव का आता एवढं चाललंय म्हणून चाललंय नाही तर काय उपास मार कोण सांगितलं देव तुम्हाला बावळा झाला पार्वतीने गुरुवार केला शंकर पिऊन आला काय उपयोग झाला पार्वती दादा का उठलाय दुर्गे दुर्गट भारित संसारी शंकराला मटान घेऊन काय कर मुतला करता कबोंदगीडला मग पार्वतीने आरती बदलवली घालून लोटा काय उपयोग एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण बरं हा किंवा नाही हा आता मुलींसाठी तीन वाक्य सांगतो ऐका पूर्ण ऐका मुलगी मला आहे मी मुलीचे लय लाड करतो महाराज लई लई म्हणजे लई पोऱ्याला शंभरचा पान पेन पुरीला दोनशेचा पोऱ्याचा बूट पाचशेचा पुरीचा हजाराचा पोऱ्याचा ड्रेस दोन हजारचा पुरीचा पाच हजाराचा जाऊ दे ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे या ती नाही करता हा धोका आहे हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार हा धोका आहे साप हाँ? हाँ? मुलीचे लय लाड करतो माझा करायलाच पाहिजे ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे फक्त एकच वाईट आहे ती आपल्याला विचारून गेली पाहिजे तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला पप्पा मॅरेज इज कम्प्लीटेड तर पप्पा पाहिजे नाही फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे एक सर्विसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही अजिबात नाही लेट हो द्या काय फरक पडत नाही पण एक वाक्य सांग पूर्ण तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना तुम्हाला हे जगात कोणी नाही हे फक्त म्हणायचं आहे ते जगाला हे फक्त म्हणणार आहे पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा पायाला चप्पल न घालणारा पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे तुमचं लग्न झालं ना पूर्ण कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्यात पण तुमचं लग्न झालं ना कर्ज किती झालं याचा त्यांनी विचार नाही केला तुमच्या मुलीच्या तुमच्या लग्नात जेवला नाही पूर्ण ना तुमचा बाप पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडक कुतून रडला तुमचा बाप लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कुणी पाहिला नाही त्याला सकाळी लोकांनी विचारलं तुम्ही का मुलगीच्या लग्नाला फार खर्च केला तो काय म्हणणं माहिती पूर्ण पैसे जाऊ द्या पाहिजे मुलगी सुखी आहे ही माझी श्रीमंती आहे त्यानं कपड्याला किंमत नाही दिली त्याची चप्पल तुटली तरी चालते त्याची दाढी वाढली तरी चालते मुलीच्या गालावरच हसू हेच बापाच्या अंतकरणाचं समाधान आहे काही लागत नाही मुलीनं बापाला जपा फक्त तुम्ही लग्न उशीर करा दोन आणि एक वाक्य अजून सांगतो आणि पूर्ण आयुष्यात एक करा एक करा नीट आहे कर, का एक उषयात मार्ग कमी पडले पडू द्या पण तब्येत कमावली पाहिजे मुलीनं मुलीला तब्येत पाहिजे ती बोगसगिरी चालणार नाही मुलीला कराटे आले पाहिजे मुलीला फायटिंग आलं पाहिजे मुलीला बॉक्सिंग आलं पाहिजे मुलीला एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे तुम्ही सगळ्या क्षेत्रात जर कमी असाल कमी नाहीच तर मग स्त्रीवर अन्याय होणारे शस्त्र रोखण्याची ताकद तुमच्यातच आहे माझं वाक्य परत नाही का तुम्ही सगळ्या क्षेत्रात परिणामी मोठ्या आहातच मग तुमच्यावर होणारे अन्याय जर थांबवायचे असेल तर भाषण करून जमणार नाही तुम्ही कराटे शिका शस्त्र वापरता आलं पाहिजे साडेसात वाजता जरी पूर्गी स्टँडवर उतरली ना डेअरिंग मध्ये घरी आली पाहिजे दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनो तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना दोन सापडायचे सुद्धा नाही फक्त एकाच्या निवार ठेवून द्यायची बास पण तुम्ही बावळात मर मग सांगा मुलीनो हवी नो देखा नाही आणि तिस ए, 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 आणि तिसरं वाक्य पुरेल आपला बाप किती गरीब असू द्या कितीही फक्त गल्लीने शेवट पर्यंत वर मान काढून चालला पाहिजे त्याची मानच खाली नाही झाली पाहिजे जगायचं तरी कशालाय किती दिवस जगायचे काळ बदललाय काळ वाईट आलाय का चांगला वाईट तरुण पोरं ए आता मुलींना सांगितलं महिलांना सांगतो ए, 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 आता महिला आता पुरुष पोरांना सांगतो पोराण हो। एक आठ दिवस फक्त तुमच्या बाप जाऊ द्या आठ दिवस बाप जाऊ द्या तुम्ही आठ दिवस फक्त भाऊजेच्या खाली फुकट खा तुम्हाला बारा महिने मी सांभाळतो घाल पोरण व्यसनाचं प्रमाण कमी करा तुम्हाला वाटतं आम्ही तरुण आहेत काळ बदललाय लोक सुद्धा नीट ऐका पंधरा वर्षापूर्वी दंगली करणं सोपं होतं पंधरा वर्षापूर्वी गाड्या पेटवण टपऱ्या पेटवणं सोपं होतं दोन हजार अठराला सोपं नाही कायदा कडक झालाय आणि महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा सतर्क झाली आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही हा आता पोलीस यंत्रणा अतिशय चांगली पुढे जाऊन सांगा तुम्हाला काय